तोही सर्वसामान्य आहे. म्हणजे सर्वसामान्य सर्वसामान्यांना देणारी सेवा आहे. आणि म्हणून पण तुम्हाला सांगतो, जेव्हा अशी वेळ येते तेव्हा रिक्षा देखील मर्सिडीजला मागे टाकते. टाकली आहे ना, माहित आहे ना कधी टाकली ती? हा? आणि म्हणून जसं त्यांनी, म्हणून आपण रिक्षा टॅक्सी असू द्या, हे सर्वसामान्य लोक आहेत आणि त्यांनी कुणाला कमी समजू नये. 2 वर्षापूर्वी या अशाच रिक्षाची किक बसल्याने बरेच जण ठीक झाले ना, बरेच जण फिरायला लागले, कोणाचं काय पाठदुखी गेली, मानाचं दुखणं गेलं, पट्टा गेला, काय काय गेलं. आता काल मी बघितलं ते काळ्या पट्टीचं आंदोलन, कोर्टाने चपराक दिली तर काळी पट्टी लावायच्या ऐवजी तो काळा मास्क लावला, म्हणजे अजून कोविडमधून बाहेर यायला तयार नाहीत आणि लोकांची एवढी अलर्जी अजूनपर्यंत आहे. आणि मग ही अलर्जी जी आहे, ही अलर्जी दूर करण्याचं काम, मी डॉक्टर नसलो तरी ऑपरेशन करण्याचं काम एकनाथ शिंदेने केलं. त्यामुळे हलक्यामध्ये कोणाला घेऊ नये आणि मी देखील कोणालाच घेत नाही, म्हणून मी तुमच्या कार्यक्रमाला आलो तिथं. आता मी मुंबईत होतो, आता हे रिक्षा आणि माझं नातं जुनं आहे, त्यावेळेस देखील या ठिकाणी जे जे काही काम मिळालं, जबाबदारी ती माणसाने प्रामाणिकपणे पार पाडली पाहिजे. त्यावेळेस देखील कंपनीत काम करत असताना तेव्हा देखील एकनाथ शिंदेने जे काम केलं ते प्रामाणिकपणे केलं, जबाबदारीने केलं. आणि म्हणून मी कधीही त्याही वेळेस तुम्हा लोकांना पण सांगतो, रिक्षा टॅक्सीवाले जे आपले ड्रायव्हर आहेत, मालक आहेत, आलेलं कुठलंही भाडं, मग आपली भगिनी असेल, आपला बांधव असेल, आपले ज्येष्ठ वडिला सन्मान माणसं असतील, त्यांना कधी भाडं नाकारायचं नाही. कोण कोण नाकारत नाही त्यांनी वर हातवर करा.
नाही, हुशार चांगले लोक आहेत. सुधारणा झाली पाहिजे. खरं म्हणजे ग्राहक आपला देवता असतो, बरोबर की नाही? आणि मला आठवत आहे की त्यावेळेस देखील नेहमी मी सांगायचो की कुठलंही साधन असू द्या, की कुठलंही काम असू द्या, कुठलंही जबाबदारी असू द्या, ते कुठलंही काम छोटं मोठं नसतं, प्रत्येक काम महत्त्वाचं असतं आणि ते आपण प्रामाणिकपणे पार पाडलं पाहिजे, तरच माणूस हा आयुष्यामध्ये पुढे पुढे जातो. मला काहीतरी मिळेल, मला काहीतरी मिळालं पाहिजे, मला काय मिळालं यापेक्षा मी समाजाला काय दिलं हे महत्त्वाचं आहे. आणि मग ही सेवा त्या अर्थाने आणि म्हणून हा एक छोटासा कार्यकर्ता या ठाण्यातला, या वाघे स्टेटमधला, किसननगरमधला तुमचा एकनाथ शिंदे या राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकला. आणि म्हणून आदरणीय शिवसेना प्रमुखांचे, बाळासाहेबांचे विचार, धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिकवण जी आहे, ही शिकवण आपण पुढे नेतोय, त्यांचे विचार पुढे नेतोय. आणि खऱ्या अर्थाने आपल्याला माहीत आहे की त्या काळामध्ये मी पाहिलं, 2 वर्षापूर्वी टीव्हीवर फक्त एकनाथ शिंदेच चालला होता, एकनाथ शिंदेच चालला होता. पूर्ण देशात नाही, 32 देशामध्ये, जगभरामध्ये एकनाथ शिंदे कोण आहे, who is Eknath Shinde, एक कुतूहल होतं. का तर सत्ता सोडणारा हा एकनाथ शिंदे होता, मंत्रीपद सोडणारा हा एकनाथ शिंदे होता, सत्ता सोडून पाय उतार होणारा एकनाथ शिंदे होता. आणि माझ्यासोबत 50 आमदार, इकडे प्रताप सरनाईक आहे, 50 आमदार, नंतर रवी तरी आले, तुम्ही ते आमदार नव्हते, तुम्ही डायरेक्ट खासदार झाले. म्हणून बाबासाहेबांची घटना जी आहे, या डॉक्टर बाबासाहेबांच्या आंबेडकरांच्या घटनेवर देशाचा कारभार चालतो, राज्याचा कारभार चालतो. आणि मग संविधान जे आहे, या संविधानाच्या प्रमाणे सर्वसामान्य माणूस पण या देशाचा प्रधानमंत्री पण होऊ शकतो आणि या राज्याचा मुख्यमंत्री पण होऊ शकतो. त्यामुळे संविधान बदलणार बदलणार सगळं करणार, हे काय काय खोटं नरेटिव्ह पसरवून लोकसभेमध्ये फसवलं दलितांना, मागासवर्गीयांना, बिचारे गरीब लोक सगळे यांना यांची फसवणूक केली. पण लोक एकदाच फसतात, परत परत फसतात का? आता कळलं, एक एक व्हिडिओ माझ्याकडे येतोय, काही लोक आहेत मुस्लिम समाजाचे पण असतील नाही का, आणि त्यांनी जी मदत केली, आता जेव्हा ते संकटात आले तेव्हा यांनी हातवर केले. असं आपलं नसतं, एकदा साथ दिली म्हणजे साथ, कायमची साथ, शब्द दिला शब्द दिला.
मग परत फिरणे नाही. बाळासाहेब सांगायचे, शब्द देताना 10 वेळा नाही 100 वेळा विचार करा आणि एकदा शब्द दिला की शब्द जीव गेला तरी फिरवू नका. अशा प्रकारचं बाळासाहेबांची शिकवण होती आणि म्हणून ही शिकवण मी आचरणात आणतोय आणि म्हणूनच आज अनेक लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, मंत्री सगळ्यांनी त्याग केला, सत्ता सोडली आणि आज लाखो कार्यकर्ते आज शिवसेनेमध्ये बाळासाहेबांच्या विचारांमध्ये येत आहेत. आता देखील मी मुंबईतल्या एका नगरसेवकाचा प्रवेश घेऊन आलो. मुंबईमध्ये उबाठाचे 50 नगरसेवक शिवसेनेमध्ये दाखल झाले आणि मुंबईतले इतर पक्षाचे 30, 80 नगरसेवक शिवसेनेमध्ये सामील का झाले? याचं कारण एकनाथ शिंदेवर, शिवसेनेवर विश्वास दाखवून, या सरकारवरच्या कामावर विश्वास दाखवून. कारण आपण 2, 2.5, 2.25 वर्षामध्ये जे काम केलं ते मागच्या 2.5 वर्षामध्ये जे बंद पाडलं ते आपण सुरू केलं. आज तुम्ही पाहताय ठाण्यामध्ये काम सुरू आहे, मेट्रोचं काम सुरू आहे, रस्त्यांची कामं सुरू आहेत, मुंबईत आहेत, महाराष्ट्रामध्ये आहेत. ही मेट्रोची सगळी कामं बंद होती, ही आपण सरकारमध्ये आल्यानंतर सुरू केली. सण उत्सव सुरू होते का मागच्या सरकारमध्ये? आपलं सरकार आल्यानंतर पहिला गोविंदा आला. गोविंदा आता येतोय, गोविंदा आता येणार ना? आम्ही गोविंदावरती निर्बंध हटवले, बंधनं हटवून टाकली, निर्बंध मुक्त सगळे सण साजरे करा म्हणून सांगितलं. गोविंदा, गणपती, नवरात्री, दिवाळी सगळं साजरं होऊ लागलं आणि मग एक उत्साहाचं वातावरण या राज्यामध्ये दिसायला लागलं. खरं म्हणजे घरात बसून थोडी चालतं काय. आणि म्हणून काल बघितलं की ते लावलेलं आहे काळा मास्क, पण त्यांना बंद हा त्यांचा आवडीचा विषय होता. पण बंद करून चालत नाही, कोविड कोविड चालत नाही. पोट कसं भरायचं? तुम्हाला तर काय सोन्याचा चमचा घेऊन तुम्ही आले. पैशाच्या राशीत लोळणाऱ्यांना आता माझ्या लाडक्या बहिणीचे 1,500 रुपयाची किंमत कळणार कशी आहे? 1,500 रुपये जे आम्ही दिले मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्याची किंमत माझ्या या भगिनींना कळतीये, माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाला कळतीये. मी देखील एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, सर्वसामान्य कुटुंबातून आलोय. मी पाहिलंय पूर्वीची परिस्थिती काय, कशी माझी आई घर चालवायची, माझी पत्नी कशी घर चालवायची, कशी काटकसर करायची, कशी त्यांची घरातच महिना चालवताना ओढाताण व्हायची, कशी घालमेल व्हायची हे मी पाहिलेलं आहे. आणि म्हणून मी तेव्हा ठरवलं होतं, जेव्हा माझ्या हातात अधिकार येईल तेव्हा माझ्या बहिणींना मी ताकद देईन, माझ्या भावांना मी ताकद देईन.
आणि जेव्हा एका दिवसात काय असा निर्णय होत नाही, ताबडतोब झाला आणि लगेच 1,500 रुपये सुरू झाले. त्याला 33,000 कोटी रुपयाची तरतूद करावी लागली. 33,000 कोटी रुपये. आणि लोक म्हणतात अरे काय ही योजना काय फसवी योजना आहे, ही योजना काय आता येणार नाही, पैसे काय येणार नाही, पैसे नाहीत तर येणार कुठून, असं म्हणायला लागले. हे चुनावी जुमला आहे. त्यांना म्हणालो ठीक आहे, चुनावी जुमला तुम्हाला दाखवतो मी. आणि मग रक्षाबंधनच्या म्हणालो 2 दिवस अगोदर पैसे येतील, पण 2 दिवस नाही. मी त्याची वाघाई स्ट्रीटला कुठेतरी कार्यक्रमाला आलो होतो 14 तारखेला, 14 तारखेला 4 दिवस अगोदर महिला माझ्या बहिणींच्या खात्यात 33 लाख बहिणींच्या खात्यात 990 कोटी रुपये जमा झाले. आणि आता 1 कोटी 4 लाख माझ्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले, 2 हप्ते 3,000 रुपयाप्रमाणे. आता आणखी ज्या तुमच्याकडे आता तुम्ही तुमच्या कोणाकोणाच्या खात्यात पैसे आले हात वर करा. अरे बाप्या माणूस कसा हात वर करतोय? हा हा म्हणजे बरोबर बरोबर, त्याच्या घरी महिलां, हा तुमच्या कोणाकोणाचे आले ते पण हात वर करा, तुमच्या भगिनींच्या. हा आले. आता ज्यांच्या खात्यात पैसे नाही आले त्यांच्या खात्यात पैसे 31 ऑगस्ट पर्यंत अजून फॉर्म भरायचे बाकी आहे आणि ते पैसे तुमचे या पुढच्या काळामध्ये येतील. ज्यांचे 31 ऑगस्टच्या नंतर पण राहून जातील फॉर्म त्यांना पण मुभा आम्ही ठेवलेली आहे. सप्टेंबर महिन्यात पण आपल्याला पैसे मिळतील. त्यामुळे द्यायचं ठरवलेलं आहे. हे देणारे आहे, घेणारे नाही. हे देना बँक आहे, लेना बँक नाही. म्हणून मग म्हणाले यांचं मग कसे जसे पैसे खात्यात यायला लागले तसे त्याचे तोंड पारे काळ ठिक्कर झाले. बुरी नजरवाला तेरा मुख आला म्हणतो तसं झालं. आणि मग चेहरे पडले. म्हणाले आता पैसे लवकर लवकर काढून घ्या, लवकर लवकर काढून नाही तर सरकार परत काढून घेईल. काय बोलायचं ते तरी लोकांनी विश्वास तर ठेवला, पाणी विश्वास तर ठेवला पाहिजे की नाही. म्हणाले लवकर लवकर काढून घ्या. आणि गर्दी करू लागल्या आमच्या महिला, काही काळजी करू नका, तुमच्या खात्यातला एकही रुपया कोणी काढणार नाही, कोणाची माय व्यायली नाही, कोणाची हिंमत नाही. हा एकनाथ शिंदे तुमचा भाऊ तुमच्या मागं उभा आहे.
आणि कुठल्या बँकवाले पण पैसे कापत असतील त्यांच्यावर पण कठोर कारवाई केली जाईल. आणि म्हणून पैसे काढण्याची चिंता करू नका. कोणी तुमच्या पैशाला, हे तुमचे पैसे आणि फक्त 1,500वर थांबणार नाही हा तुमचा भाऊ. तुम्ही सरकारला ताकद दिली तर 1,500चे 1,7500 होणार, 2,000 होणार, 2,500 होणार, आणखी ताकद दिली तर 3,000 होणार, त्यापेक्षा जास्ती ताकद दिली तर त्याच्यापेक्षा जास्ती टाकणार. कारण हे सरकार माझ्या बहिणींच्या खात्यामध्ये हप्ते टाकणार आहे, हप्ते घेणारं सरकार नाही. त्यामुळे हप्ते भरणार आहे. आणि म्हणून मी सांगतो, जे आम्ही बोलतो ते करतो. आणि म्हणून मग ते विरोधक म्हणाले, पैसे जमा व्हायला लागल्यावर म्हणाले आता भावांचं काय, लाडकी बहीण झाली, लाडक्या भावाचं काय? लाडक्या भावाचं कधीपासून यांना प्रेम उठलं, एक पण राहिला नाही, सगळे निघून गेले. मग बोला आम्ही लाडका भाऊ पण आणणार. मग लाडका भाऊ, आता हे रिक्षा टॅक्सीचे आपले जे लोक आहेत त्यांना सांगतो, तुमची मुलं 12वी पास आहेत, डिप्लोमा आहे, डिग्री आहे, त्यांना 6,000, 8,000, 10,000 महिन्याला प्रशिक्षण भत्ता देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. त्यांना अप्रेंटिसशिप देणार, म्हणजे सरकारी कार्यालय असतील त्याच्यामध्ये, खाजगी कंपन्या असतील त्याच्यामध्ये, आणि त्यांना ट्रेंड करणार. जे आपल्याकडे कंपन्या येत आहेत त्यांना ट्रेंड मॅनपॉवर मिळणार. आणि हे देखील आपल्या आजपर्यंत कुठल्याही राज्याने हा निर्णय नाही घेतला. या देशात हे पहिलं राज्य आहे की अशा प्रकारचा निर्णय आपण घेतलेला आहे. आणि मुलींचं सांगतो तुम्हाला, लेक लाडकी लखपती योजना आहे, ती योजना महिलांसाठी, मुलींसाठी केली आपण. जन्म झाला मुली, तुम्हाला माहीत नसेल तर माहिती करून घ्या. 5,000 रुपये जन्म झाल्यावर माहित आहे कोणाला? माहित आहे ना? 5,000 रुपये जन्म झाल्यावर, पहिलीमध्ये टाकल्यावर 6,000, पाचवीत टाकल्यावर 7,000, 11वीमध्ये टाकल्यावर 8,000, 10,000. का? 10वी नंतर शाळा मुलींनी सोडू नये म्हणून. आणि मुलीचं वय 18 झालं की 1 लाख रुपये तिच्या खात्यामध्ये जमा होणार. ही योजना पण आपण केली. आणखी एक तुम्हाला सांगतो, मुलींना आता सर्वसाधारण आपल्या परिवारातले लोक, आई वडील मुलांना शिकवलं पाहिजे, मुलांना मुलगीला थोडं मागे ठेवतात, पण मुलींनी पण काय शिकायचं नाही का? मुलींना पण आपण 50% फी भरत होतो त्याची. कशासाठी? उच्च शिक्षण, डॉक्टर, इंजिनियर, वकील, MBA, finance, जे जे काय करायचे, 50% फी आपण भरत होतो. एका मुलीने आत्महत्या केली, 50% फी पालक भरू शकले नाही म्हणून. मला रात्री 12:30 वाजता टीव्हीवर मी बातमी बघितल्यानंतर 1:45ला मी आमच्या एका मंत्री चंद्रकांत पाटील यांना फोन केला आणि मग त्या दिवशी ठरवलं की आपल्या राज्यात शिक्षणापासून वंचित कुठली मुलगी राहू नये आणि कोणी आत्महत्या करता कामा नये म्हणून पूर्ण 100% फी आपण चालू केली.
हे आपलं काम आहे, हे सरकारचं काम आहे. सरकार कशासाठी आहे? लोकांसाठी आहे का लोकांच्या विरोधात काम करण्यासाठी आहे? आणि म्हणून या सरकारने सगळ्या योजना ज्येष्ठांना पण आम्ही घेतलंय. आता एसटीनी गावाला जातो ना 50% मध्ये, एसटी सवलत 50% मिळते की नाही? कोणी हातवर करा, कोण कोण प्रवास करतोय? आता गावाकडच्या सगळ्या महिला सांगतात आपल्या आमच्या भाऊजीला, तुम्ही बसा घरी, मी अर्ध्या अर्ध्या तिकिटात घेऊन येते, बाजारात करून येते, तुम्ही गेले तर अजून काय ते खर्च करून याल. अरे पैसे वाचतात की नाही लोकांचे? आणि तोट्यात गेलेली एसटी फायद्यात येईल. तेव्हा एसटीचे लोक बोले, साहेब एक तुम्ही करता, अजून तोट्यात आहे, अजून खड्ड्यात जाऊ. अरे बोले आता तोट्यात आहे, खड्ड्यात गेला तर गेलाच, पण खड्ड्यातून वर काढलं माझ्या बहिणीने त्यांना आणि एसटी फायद्यामध्ये चालू लागली. हे सरकारचं काम आहे. आणि म्हणून वयोश्री योजना आपण केली ज्येष्ठांसाठी. त्यांना काय म्हातारपणी आता काठी असेल, वॉकर असेल, काय कानातलं मशीन असेल, काही घ्यायचं असेल सामान त्यांना, तर 3000 रुपये त्यांच्या डायरेक्ट खात्यामध्ये डीबीटी करण्याचा निर्णय आपण घेतलाय. ती योजना वयोश्री ते आपण केलं, आता चालू झालं ना, वयोश्री योजना आपण केली. आणि मग बोलले आणखी आम्हाला तुम्ही तर देणारच आहे, मग अजून द्या. बोलले देता देता देण्याचे हातच घेऊ नका. मग आम्ही वयोश्री योजना, नंतर देवदर्शन योजना केली, आपल्या मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना. ज्यांना पंढरपूर जायचं आहे, शिर्डीला जायचं आहे, अष्टविनायक करायचं आहे, पैसे कुठे आहेत, इकडे तिकडे बघायला लागतं. मग त्यांच्यासाठी आम्ही योजना केली, तीही आता चालू होईल. म्हणजे बघा, सगळ्यांसाठी, या घरातल्या कुटुंबातल्या प्रत्येक माणसाला काही ना काही मिळालं पाहिजे. शेतकऱ्यांसाठी देखील वीज बिल माफ केलं आम्ही. जे पंपाने शेती करणारे शेतकरी आहेत त्यांना देखील 45-50 लाख शेतकरी, म्हणजे 2-3 कुटुंब म्हणजे 1.5 कोटीच्या पेक्षा जास्त शेतकऱ्यांना त्याचा लाभ होणार. शेवटी हे सगळं आहे, हे आम्ही विचारपूर्वक करतोय. म्हणून हे सर्वसामान्यांचं सरकार म्हणतो, सर्वसामान्यांचं सरकार म्हणतो, मग सर्वसामान्यांसाठी ते सरकारने काम केलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही काम करतोय. आणि म्हणून पोटात दुखा लागलेलं विरोधकांच्या, आणि त्या पोटदुखीला पण बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आपण काढून ठेवलेला आहे. जा, मोफत इलाज करा, उपचार करा आणि बरे व्हा, बरे व्हा आणि चांगलं बोला. माझ्याबद्दल काही चांगलं बोलू शकत नाही. सकाळ संध्याकाळ शिव्या देतात, रोज देतात, मी काय त्यांच्याकडे बघत नाही. मी त्यांच्या कामांना, आरोपांना आणि शिव्यांना मी कामातून उत्तर देतो. मी सांगितलं तुमच्या आरोपाला मी आरोपाने नाही, कामाने उत्तर देणार. म्हणून हे सगळं चालू आहे, सगळं धडपड. रोज सरकार पडणार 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 पडणार, पडलं का? तुम्ही जोपर्यंत माझ्याबरोबर आहे तोपर्यंत सरकार पडणार नाही, मजबूत मजबूत होत गेलं.
आणि आता मी तेव्हा ठरवलं होतं, रिक्षा टॅक्सी हे आपले सर्वसामान्य लोक आहेत, बोले ह्यांच्यासाठी काय करायचं? अधिकार आलाय, मुख्यमंत्री झालोय, मग माझे जुने दिवस आठवले मला. मग मी बोले ह्यांच्यासाठी पण आपण केलं पाहिजे. पिंक रिक्षाच्या इकडे आमच्या बहिणी आहेत, मला आठवतंय कोविडमध्ये 2-3 महिने.